निर्मलाताई रावसाहेब पाटील दानवे यांनी निसर्गाच्या सानिध्यात घेतला आपल्या परिवारासोबत हुरडा पार्टीचा मनसोक्त आनंद. हिवाळ्याच्या दिवसात घेतानाचा एक सुंदर दृश्य समोर आले आहे. भाजपचे ज्येष्ठ नेते, माजी केंद्रीय राज्यमंत्री रावसाहेब पाटील दानवे, त्यांच्या पत्नी निर्मलाताई दानवे यांनी नुकताच आपल्या परिवारासोबत हुरडा पार्टीचा मनसोक्त आनंद घेतला. हुरडा पार्टीचे म्हणजे एक प्रकारे ग्रामीण भागातील मेजवानीच असते. हिवाळा सुरू झाला की महाराष्ट्रात, विशेषतः मराठवाड्यात हुरडा पार्टीचे वेड लागतात. निर्मलाताईंनी देखील या अस्सल गावरान मेजवानीचा आनंद लुटला. पारंपरिक चव, ज्वारीचे कोवळे कणीस, सोबतीला शेंगदाण्याची चटणी, लसणाची चटणी, दही आणि गूळ अशा पारंपरिक पदार्थाचा आस्वाद त्यांनी घेतला. संस्कृतीशी नाळ जोडलेली दानवे कुटुंब हे नेहमीच जमिनीशी जोडलेले आणि ग्रामीण संस्कृती जपणारे म्हणून ओळखले जाते. निर्मलाताईंनी अशा प्रकारे हुरडा पार्टीचा आनंद घेणे हे त्यांच्या साधेपणाचे दर्शन घडवते. या कार्यक्रमाचे फोटो सोशल मीडियावर व्हायरल झाले असून नेटकेकरांनी त्यांच्या या साध्या राहणीमानाचे आणि मराठवाडी संस्कृती जपल्याबद्दल कौतुक केले आहे.